बराच वेळ रांगेत उभं राहून मृण्मयीनं मतदान केलेलं आहे. मृण्मयी, बराच वेळ गेला मी बघितलं, पण आपलं कर्तव्य बजावायचं हे तू ठरवून आलेली होतीस.
हो. अ, नाही, तुम्हाला एकतर पाच वर्षातून एकदा संधी मिळते की तुमच्या तुम्हाला जो पक्ष योग्य वाटतो, तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतो त्याला निवडून देण्याची. सो काहीही करून ही संधी गमावायची नसते, कारण त्याच्यावरती तुमच्या पाच वर्षांचं आणि देशाचं पुढच्या अनेक वर्षांचं भवितव्य अवलंबून असतं. सो तुम्ही ज्या देशाचे नागरिक आहात त्याचं आद्य कर्तव्य आहे की तुम्ही वोटिंग केलं पाहिजे आणि तो तुमचा हक्क आहे, जो ऑफकोर्स हक्क मी बजावला.
गौतमी, तू कितव्यांदा मतदान केलं आता?
मी आता दुसऱ्यांदाच मतदान केलेलं आहे, त्यामुळे आणि खूप महत्त्वाची आताची ही निवडणूक आहे.
बरं.
आपण पाहतोच आहोत सगळे निवडणुकीचे वारे आताचे, आणि मला वाटतं हा सगळ्यात पहिली आपली आपलं कर्तव्य आहे वोटिंग करणं हे. त्यामुळे प्रत्येकाने सुट्टी काढून येऊन किंवा सुट्ट्या देऊन वोटिंग करायलाच हवं.